मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला कर्मयोगी सहकारी साखर कारखाना हा चालू होणार का नाही, होणार का नाही असं शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्यातच शेतकऱ्यांची जी बिलं होती ती अद्याप दिली गेली नव्हती, वाहतूकदारांची बिलं दिली नव्हती, अद्याप तरी दिलेली नव्हती. तर बघा, आता त्या संभ्रम जो आहे तो थोड्याफार प्रमाणात दूर झाला असं म्हणता येईल. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातला कर्मयोगी स शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाना, याचं पूर्वीचं नाव होतं इंदापूर सहकारी साखर कारखाना. महाराष्ट्रामध्ये कुठल्याच साखर कारखान्याला चाळीस किलोमीटरच्या आत ऊस जेवढा पाहिजे तेवढा ऊस, म्हणजे वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख टन गाळप जरी झालं तरी या कारखान्याला चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये चाळीस लाख टन ऊस मिळेल असा या नदीच्या पट्ट्यात हे बागायती क्षेत्र आहे. या कारखान्याच्या जे कार्यक्षेत्र म्हणजे इंदापूरचा जो बागायती पट्टा आहे, अगदी नदीच्या कडेपासून हा दहा किलोमीटर वरती कारखाना आहे आणि नदीच्या पट्ट्यामध्ये सगळा ऊसच ऊस आहे. म्हणजे एकंदरीत पाहता बघा, या भागातून माढा तालुक्यामध्ये बबनदादा शिंदे यांच्या कारखान्यांना ऊस जातो, तर अकलूजच्या माळेगाव माळीनगर या ठिकाणी देखील ऊस जातो. तसंच अजित पवारांचा अंबालिका कारखाना असेल किंवा राजेंद्र पवारांचा दौंड शुगर कारखाना, अशा अनेक कारखान्यांना भवानीनगरला ऊस जातो. <clears throat> म्हणजे एवढा मोठ्या प्रमाणामध्ये ऊस हा इंदापूर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात आहे. त्याचं नामकरण करून आता शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना असं झालेलं आहे. म्हणजे एवढा मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उपलब्ध असताना देखील हा कारखाना तोट्यामध्ये गेला. आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील यांच्या कार्यकाळामध्ये या कारखान्याच्या शंभर कोटीची एफडी होती. कारखाना नफ्यात होता, कारखान्यावरती एक रुपयाचं कर्ज नव्हतं. आणि <clears throat> ज्यावेळी शंकरराव पाटील यांचं निधन झालं त्यानंतर लीलावती पाटील ह्या चेअरमन झाले या कारखान्याचा, तेव्हा देखील या कारखान्यावरती कसलंही कर्ज नव्हतं, कारखाना तोट्यात नव्हता. परंतु ज्यावेळी <clears throat> लीलावतीताई पाटील यांचं देखील निधन झालं आणि हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात हा कारखाना गेला, तेव्हा मात्र या कारखान्यावरती पाचशे ते सहाशे कोटीच्या वरती कर्ज झालं. हा कारखाना डबघाईला आला, तोट्यात गेला. म्हणजे एकीकडे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि स्वतःचाच कारखाना डबघाईला आला. म्हणजे आता ते भारताचे कारखानदारीचे अध्यक्ष आहेत, परंतु इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि इंदापूर तालुक्यातला दुसरा साखर कारखाना म्हणजे निराभीमा सहकारी साखर कारखाना, हे दोन्ही कारखाने सध्या तरी तोट्यात आहेत, कर्ज बाजारात आहेत. त्यातली त्यात निराभीमा सहकारी साखर कारखान्याची अवस्था म्हणजे तिथं विरोधक स्ट्रॉंग असल्यामुळे त्या कारखान्याची अवस्था तरी सध्या तरी बरी आहे.
परंतु इंदापूर कारखाना म्हणजे कर्मयोगी शंकरराव बाजील का बाजीराव पाटील या कारखान्याच्या <clears throat> कार्यक्षेत्रामध्ये जे सभासद आहेत हे मुरदाड सभासद आहेत असं अनेकांचं म्हणणं येतं. आता एकच म्हणजे काही थोडेफार लोक जागरूक आहेत, जसं बाबा धवडे म्हणून भिगवणचे आहेत, त्यांनी बघा या कारखान्याच्या विरोधात आंदोलन केलं, हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात आंदोलन केलं की कारखान्याला लोकांनी ऊस घातलेला त्याची बिलं मिळावी, तसंच या कारखान्यामध्ये जो घोटाळा झालेला आहे साखर विक्रीचा असेल किंवा अजून दुसरा कशाचा हे असेल तर त्या घोटाळ्याची चौकशी करावी म्हणून आंदोलन केली. पूर्वीच्या काळामध्ये शंकरराव भाऊंच्या काळामध्ये लक्ष्मण तात्या गुणवरे हे कार्यकर्ते <clears throat> आणि कारखा कारखान्याचे अभ्यासक म्हणून होते बघा, त्यांना कारखान्याचा विसंबूत असा अभ्यास होता. ते शंकरराव पाटील चेअरमन असताना त्यावेळेस ते कारखान्याच्या त्रुटी शंकरराव पाटलांना दाखवून द्यायचे आणि शंकरराव पाटील देखील आपल्या त्रुटी दाखवल्या म्हणून त्यांना आडवं तिडवं बोलत नव्हते, तर त्याच्यावरती विचार करायचे, त्यामुळेच तो कारखाना हा फायद्यात आलेला होता. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात गेल्यानंतर मात्र असं काय झालं की त्या कारखान्याचं फार वाटोळं झालं. आज तो कारखाना दुसऱ्याला चालवायला द्यायला माणसं शोधावी लागत आहेत. बघा कारखाना कारखान्याचं जे गाळप झालं चोवीस पंचवीसचं, या गाळपाचे पैसे जे आहेत ते शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नव्हते, परंतु आता काय थोड्याफार प्रमाणामध्ये पैसे दिलं असं कळतंय. तसंच जी कारखान्याला लागणारी यंत्रसामुग्री आहे म्हणजे जसं आता टोळ्या कारखाना ट्रॅक्टरचा जो करार वगैरे असतो ते करार <clears throat> करण्यासाठी आता सुरुवात झाली असं ऐकण्यात येत आहे. तसंच गेल्या वर्षी ह्या कारखान्याचं गाळप म्हणजे कारखान्याची बिलं न दिल्यामुळं कारखान्याला लोकांनी ऊस दिला नाही आणि याचं गाळप त्याच्या गाळपावरती परिणाम झाला. गाळप हे पावणे दोन लाखापर्यंत झालं, त्यामुळं कारखाना हा अजूनच डबघाईला आणि तोट्यात आला. आता जरी हा कारखाना चालवायला दिलेला असला तरी देखील ह्या कारखान्यावरती साखरेचं पोतं तयार झाल्या झाल्या त्या कार पोत्यावरती मात्र बँकेचा अधिकार प्रत्येकच ह्याच्यावरती असतो, परंतु ह्याच्यावरती जे थकामीचं कर्ज घेतलेलं आहे तसंच कारखान्यावरती जे कर्ज आहे म्हणजे सातशेचे आठ सातशे ते आठशे रुपयाच्या वरती या कारखान्यावरती बँकेचा बोजा असल्यामुळे एका पोत्यावरती त्याचा ताळमेळ कसा जुळतोय ते देखील आता बघणं गरजेचं आहे. एकंदरीत असं समजतंय की बोत्रे म्हणून एक ग्रुप आहे, या ग्रुपला हा कारखाना चालवायला दिलेला आहे असं समजतंय, परंतु त्याचा ॲग्रीमेंट वगैरे झालंय का नाही अजून तरी ते सांगता येणार नाही, परंतु दिलाय असं कळतंय. आणि त्याच्या उचलीतूनच हे लोकांच्या पगारी वगैरे दिलेल्या आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांचे त्यांच्या पगारी, तसंच कार ज्या शेतकऱ्यांची बिलं थकली होती त्यांची थोड्याफार प्रमाणामध्ये दिली. पाठीमागच्या काळामध्ये काही लोकांनी आंदोलनं केली, आंदोलनं केल्यानंतर त्यांना बिलं देण्यात आली होती, हे देखील आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु हा कारखाना तोट्यात जाण्याची मूळ कारण देखील आपण शोधली पाहिजे ती. आता कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक चांगली लोक काम करणारे आहेत, परंतु त्यांना वाव भेटत नाही, वाव दिला जात नाही. आता या कारखान्याला विरोधी पक्षाचं कुणीही पॅनल करत नाहीत. जे सत्ताधारी आहेत, सत्ताधारी आमदार आहेत, ते आमदारांना ह्याचं सोयर सुतक नाही, या कारखान्याचं काही घेणं देणं घेणं नाही. हा कारखाना टिकला काय आणि नाही टिकले काय, शेतकऱ्याची संस्था आहे, मोडून खाल्ली तरी चालतंय, अशा पद्धतीचं तालुक्याच्या आमदाराचं देखील राजकारण आहे. आणि ज्याच्या ताब्यात आहे ते माजी आमदार, माजी मंत्री, माजी सहकार मंत्री आणि देशाच्या कारखानदारीचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, त्यांच्या ताब्यातला हा सहकारी साखर कारखाना आहे. आणि तो कारखाना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डबघायला आलेला आहे आणि या कारखान्यामुळेच त्यांचं राजकारण देखील डबघायला आलेलं आपण पाहिलेलं आहे. म्हणजे तीन टर्म झालं, त्यांचा जो पराभव झाला हा निराभिमा सहकारी साखर कारखाना, कर्मयुग सहकारी साखर कारखाना आणि जी आपली दूध संस्था आहे ती दोष दूध संस्था डबघायला आल्यामुळं एकंदरीत झाल्याचं शेतकरी वर्गातून बोललं जातं. परंतु यावरती सविस्तर अशी चर्चा कुणी करत नाही, सविस्तर असं कुणी बोलत नाही. <clears throat> परंतु आता हा कारखाना चालवायला दिलेला जरी असला तरी तो चांगल्या पद्धतीने चालवावा आणि शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळावा अशीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होतंय काय नाही होत ते ते देखील आपल्याला बघायला मिळेल. तसंच बघा, <clears throat> Harshvardhan Patil यांचे जे बंधू आहेत मयूर पाटील यांनी पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे विधानसभेमध्येच त्यांनी विधानसभेच्या कार्यकाळामध्येच त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना विरोध केला आणि त्यावेळेसचे जे उमेदवार होते प्रवीण माने यांना पाठिंबा दिला होता. तर त्यांनी देखील पाठीमागच्या <clears throat> काळामध्ये बघा भाजपमध्ये प्रवेश केला, तेव्हा पत्रकार परिषदेमध्ये देखील सांगितलं की शेतकऱ्याची संस्था ही टिकली पाहिजे, शेतकऱ्याला बाजारभाव योग्य मिळाला पाहिजे, परंतु आपण जर भ्रष्टाचारच त्यात मोठ्या प्रमाणामध्ये जर केला तर मात्र शेतकऱ्याची संस्था टिकणार नाही, जगणार नाही, असं त्यांनी भाकीत केलं होतं बघा. तेच कुठंतरी आता आपल्याला खरं होताना दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.